Good morning everyone, welcome back to my channel, welcome back to my another vlog. तर गाईज, आज आहे थर्सडे. तर आता वाजले सकाळचे अ, पावणे दहा आणि बस प्रिशाला वगैरे सोडलं मी आता स्कूलला आणि ब्रेकफास्ट वगैरे झाला आमच्या दोघांचा पण. इकडे देवांश आहे आणि म्हटलं की जरा बाहेर येऊया. आज थोडी थंडी कमी आहे तर म्हटलं की बाहेर येऊया. अदरवाईज बरेच महिने झाले आम्ही इकडे असं बसलोच नाही आहेत. पहिला समर्समध्ये बाहेर येऊन बसणं, कॉफी चहा घेऊन बसणं व्हायचं, पण आता थंडी आहे तर अजिबात बाहेर येणं होत नाही आहे. आज थोडं कमी आहे म्हणून बाहेर आली तर खरंच खूप छान वाटतंय. पण बसायला तर वेळ नाही आहे because yes कामं आहेत, सगळीच करायची आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की थोडं बाहेर येऊया आणि तुम्हाला पण <laughs> दाखवूया बाहेरचे हे नजारे मस्त. आणि देवांश मागे जाऊन तिकडे चेअरवर बसला आहे. तर बस गाईज, आता दहा वाजलेच आहे, जेवणाला सुरुवात करायची आहे. तर येस, आणि काय करतो तो? ये इकडे ये. <laughs> त्याची मस्ती चालू आहे. त्याला बाहेर खूप आवडतं पण थंडी असते आणि मग लगेच त्याला सर्दी वगैरे होते, तर मी त्याला जास्त बाहेर घेऊन येत पण नाही. सो चला जाऊया आतमध्ये. चला बाबू जाऊया. <laughs> त्याला यायचंच नाही आहे. तर मी जस्ट आतमध्ये आली, बाहेर खूप वारा सुटायला लागला म्हणून म्हटलं की चला आतमध्ये झालेलं बरं आहे. आणि मी बोललीच की दहा वाजले तर आता जेवणाला लागायचं आहे. तर आज मी विचार करते की मस्त चपाती पिझ्झा बनवते आणि अम, म्हटलं की थोडंसं हेल्दी वेने बनवूया. प्रिशा बरेच दिवस मागे लागली होती की मम्मा पिझ्झा बनव, पिझ्झा बनव. तर म्हटलं की ठीक आहे, आपण मैद्याचा पिझ्झा वगैरे बाहेर खातच असतो, तर म्हटलं की घर थो घरी थोडंसं हेल्दी वेने बनवू शकतो, तर why not. म्हणून म्हटलं की आज चपाती पिझ्झा बनवूया. आणि डो वगैरे मी सकाळीच मळून ठेवला आहे अ, चपातीचा, because देवांशलासुद्धा चपाती लागते सकाळची. तर मग मी आता म्हटलं की सकाळीच मळून घेते, परत परत मग चपातीचं पीठ मळायला वेळ लागतो. सो तेच आहे. आणि देवांशचं इकडे मस्ती चालू आहे, तो त्याचं टॅब बघतोय. तर तो सुद्धा अ, कंटाळतो आणि मग टॅब बघतो आणि मग खेळून खेळून झोपतो. एकटा तरी तो किती खेळणार, तर त्यालासुद्धा मग मी थोडंसं एंटरटेनमेंट म्हणून मी देतेच. हां थांब बाबू एक मिनिट. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज इकडे आहे ना कम्युनिटीच्या क्लब हाऊसमध्ये एक कॉम्पिटिशन आहे, तर तिकडेसुद्धा संध्याकाळी जायचं आहे. तर मग संध्याकाळी पण अ, छान असं स्नॅक्स वगैरे त्या लोकांनी ऑर्गनाईज केलंच असणार, I am sure. त्याच्यामुळे मग मी पण आता काही जास्त बनवत नाही आहे. शैलेश आणि माझ्यापुरतीच पिझ्झा बनवीन आणि देवांशला काय दाल खिचडी आवडते खायला, तर त्याच्यासाठी मी कुकरला दाल खिचडी लावीन. तर अ, त्याचं मध्ये मध्ये बोलणं चालूच असतं, मम्मा मम्मा चालूच असतं. तर जसं आपल्याकडे वर्षाच्या बारा महिने आपले काही ना काहीतरी सण असतातच, आपण काही ना काहीतरी सेलिब्रेट करतच असतो. पण इकडे असं काहीच नसतं, त्याच्यामुळे हे लोकं असं काही ना काहीतरी ऑर्गनाईज करतात आणि मग तेवढंच त्यांचं फन असतं आणि सगळेजण एकत्र येतात, थोडं फन करतात, खातात पितात. तर अ, तेच आहे. आणि प्रिशाच्या स्कूलमध्ये सुद्धा या सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात. इवन आता व्हॅलेंटाईन डे वगैरे होता, तर तिच्या स्कूलमध्ये सुद्धा छान अ, सगळ्या तिच्या फ्रेंड्सने, इवन तिच्या टीचर्सने सुद्धा एकमेकांना ग्रीटिंग्स दिले, परत चॉकलेट्स वगैरे थोडंफार काही ना काहीतरी टॉईज होतं ते पण दिलं होतं. तर हे सगळे फन ॲक्टिव्हिटी हे लोकं स्कूलमध्ये सुद्धा करून घेतात. आणि आता इकडे ईस्टर येत आहे, तर त्याचंसुद्धा सगळे शॉप्समध्ये सगळ्या ईस्टरच्या गोष्टी वगैरे आल्याच आहेत. सो याच गोष्टी अ, असतात इकडे सेलिब्रेट करायला. हेच लाईफ आहे इकडचं आणि ॲज युजल आमचं पण तेच चाललं आहे. आम्हीसुद्धा या सगळ्या गोष्टीत पार्टिसिपेट करतो, because तेवढंच एक म्हणतात ना काहीतरी थोडंसं अ, आम्हाला पण एक ॲक्टिव्हिटी मिळते. अदरवाईज आपलं घर आणि बस आम्ही चौघांचीच फॅमिली आणि आम्हीच. तर मग भरपूर झाल्या गप्पा आणि आता पटकन लागते जेवणाला. सगळ्या गोष्टी माझ्याकडे भाज्या वगैरे सगळ्या आहेत. तर अ, मग आता त्यांनाच चॉपिंग करून घ्यायचं आहे मला. तर तुम्हाला दाखवते की मी काय काय घेणार आहे अ, चपाती पिझ्झा बनवायला. सो चला तर बॅक टू किचन. तर म्हटलं आधी सुरुवात देवांच्या जेवणापासून करते. तर त्याच्यासाठी मी खिचडी बनवणार आहे. तर मग म्हटलं की मी अ, त्याला मस्त छान अ, तांदूळ घेतला आहे आणि आपली जी लाल मसूरची डाळ असते ती घेतली आहे आणि तुरीची डाळ घेतली आहे. थोडं थोडं सगळं धुवून घेतलं आहे. आणि त्याच्या खिचडीसाठी मी घेतलं आहे हे अ, हिरवे वाटाणे आणि थोडंसं घेतलं आहे बटाटा आणि हा फ्लॉवर घेतला आहे आणि फोडणीला घालण्यासाठी मी अ, कांदा घेतला आहे. तर बस आता रायजिराची फोडणी अ, देते मी कुकरमध्येच आणि मग हे सगळं मिक्स करून थ- थोडीशी हळद टाकते, थोडासा मसाला टाकते, because लहान आहे तर मी त्याला जास्त स्पायसी देत नाही आणि त्याला जमतसुद्धा नाही. मी मध्ये ट्राय केलं होतं थोडं स्पायसी देण्याचं, पण त्याला नाही जमत. तर मग मी जास्त करून त्याला हळदीचंच जेवण देते. तर मग आता ते पटकन मी कुकरला लावून घेते आणि मग मी दाखवते की मी पिझ्झासाठी काय काय गोष्टी घेतल्या आहेत.
तर इकडे मी देवांच्या खिचडीचा कुकर लावला आहे, आता शिट्ट्या पण होतील. आणि जसं की मी तुम्हाला सकाळी बोलली की मी चपातीचा डो मळून ठेवला आहे, तर मग मी एक पिझ्झासाठी दोन चपाती यूज करणार आहे, कारण का नाहीतरी मग बेस खूपच एक चपाती यूज केली तर खूप असं भिजून जाईल, मे बी चपाती ते कडक होणार नाही. तर मी दोन चपाती यूज करणार आहे. तर अशा प्रकारे मी आता सहा चपात्या बनवून घेते. शैलेश दोन पिझ्झा खातील, मी एक पिझ्झा खाईन. आणि कुकर होतो इकडे. तर मी तुम्हाला बोलली लास्ट क्लिपमध्ये की मी पटकन आता चपाती बनवून घेते. तेवढा तर देवांशला खूप झोप आली आणि तो रडायला लागला. तर मग मी त्याला आता जस्ट झोपवलं आणि आता अकरा चोवीस झाले. बघता बघता वेळ पण कधी निघून जातो कळलंच नाही. त्याला झोपवलंच मला अर्धा तास गेला. तर आता पहिला चपाती करून घेते. अक्षरशः हा पीठ काढलं मी, हा डो काढला चपाती बनवायला. तर तेवढ्यातच तो खूप रडायला लागला. तर म्हटलं की ठीक आहे, त्याला झोपवते आणि मग म्हणजे आता मला थोडं माझी कामं करायला मिळतील शांतपणे, अदरवाईज मग <laughs> त्याचं तो खूप क्रँकी होऊन जातो. तर येस, आता पटकन चपाती करायला घेते. तर इकडे चपाती बनवून रेडी आहेत आणि आता मी दाखवते तुम्हाला की मी पिझ्झासाठी काय काय घेणार आहे. तर माझ्याकडे आहे हा ग्रीन पेपर आणि हे आहेत वूल ऑर्गॅनो आणि हा आहे पिझ्झा सॉस आणि हे आहे रेड पेपर आणि मी पनीरसुद्धा टाकणार आहे. आपण व्हेज पिझ्झा बनवतोय तर पनीर पाहिजेच. आणि हा आहे कांदा आणि हे आहे मोझरेला चीज आणि हे आहेत कॉर्न. सो एवढं सगळं सामान आपल्याला लागेल पिझ्झा बनवायला. आणि आता मी पटकन कांदा आणि पेपर कट करून घेते आणि थोडंसं पनीर पण कट करून घेते. तर इकडे आपला चपाती पिझ्झा रेडी आहे.
आणि खालीसुद्धा खूप छान असं क्रिस्पी असं झालं आहे. तर आता मस्त पहिला पिझ्झा रेडी आहे आणि खूप भारी दिसतोय आणि स्मेल पण खूप छान येतो एकदम. आणि दुसरा पिझ्झा मी मागे बनवायला ठेवला आहे. तोपर्यंत देवांशने इकडे खूप पसारा करून ठेवला आहे आणि तो अजून झोपलाच आहे. तर तोच आता मी पसारा आटपते आणि आता बारा वाजलेच आहेत, शैलेश पण येतीलच जेवायला. तर येस, तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि मस्त दुपारी जेवलो वगैरे आम्ही तिघंसुद्धा. आणि शैलेश ऑफिसला गेले आणि मी सुद्धा देवांशबरोबर परत झोपून गेली. देवांश परत झोपला because तो कसं शैलेश आले दुपारी जेवायला आणि मग त्यांच्या आवाजाने तो पटकन उठला आणि मग खूप थोडासा क्रँकीच होता तो. मग त्याला मी भरवलं, कारण का तसं पण जेवायचं टायमिंग त्याचा पण झालाच होता, पावणे एक एक वाजला होता. तर मग तो पण जेवला आणि मग मी पण झोपून गेली. तर थोड्या वेळापूर्वीच आम्ही दोघंसुद्धा उठलो आहोत आणि <laughs> त्याला मग मी आता संध्याकाळचं थोडं स्नॅक्स वगैरे भरवलं आणि आता त्याची आंघोळ बाकी आहे, तर त्याला आता मी आंघोळच घालते. कारण का जसं मी तुम्हाला सकाळी बोलली की आपल्याला जायचं आहे कम्युनिटीच्या क्लब हाऊसमध्ये, तर त्याच्यासाठी मग त्याला पण रेडी करायचं आहे, मला रेडी व्हायचं आहे. आणि प्रिशासुद्धा आली आहे, तर ती मस्त पिझ्झा खाते, तिला पण मी पिझ्झा दिला आणि म्हटलं की तू थोडासा टाईम घे तुझा, कारण का खूप लेट होतं. सकाळी ती आठला जाते, ती अक्षरशः संध्याकाळवरती येते. आणि मग म्हटलं आणि मग कंटाळते वगैरे सुद्धा, मग मी तिला <laughs> थोडंसं सांगते की तू तुझा टाईम घे आणि मग नंतर आपण बाहेर जाऊया. सो ती आतल्या बेडरूममध्ये बसली आहे. आणि शैलेशसुद्धा आले होते आज लवकर घरी, चार साडेचारलाच आले होते ते, कारण का गाडीची ए सी खराब झाली आहे, तर मग ते ते गेले आहेत ए सी दाखवायला. तर मग आता ते सुद्धा येतील, त्यांना थोडा लेटच होणार आहे कारण का थोडा लांब गेले आहेत ते. <clears throat> तर बॅग वगैरे ठेवली त्यांनी, चेंज वगैरे केलं आणि मग गेले. सो ते येतील त्याच्या आधी मला <laughs> दोघांनासुद्धा रेडी करायचं आहे. तर आधी याला पटकन आंघोळ घालून घेते आणि मग मी तुम्हाला डायरेक्ट आता रेडी होऊनच भेटेन. So stay tune. Prishu, कसा झाला पिझ्झा?
मस्त आहे, मला आवडला.
एकदम चीजी आहे ना?
हम्म.
ठीक आहे, चल. देवांश, काय करतो तू? नाव नाव करतो, तुला मज्जा येते? तू टॉय बरोबर खेळतो?
ओ वाव. तर मी छान असं ड्रेस घातला आहे. तर म्हटलं की मी आता मेकअप करणारच होती, तर मी एकदम क्विक मेकअप करते आणि म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करते. जर तुम्हालासुद्धा कुठे जवळ जायचं असेल आणि जर तुम्हाला माझ्यासारखंच B B cream, C C cream किंवा फाउंडेशन वापरायला आवडत नसेल तर हा मेकअप तुमच्यासाठी खूप इझी आहे. सो मी सुद्धा हा हेच करते, कारण का इथल्या इथेच काय, जेव्हा पण मी कुठे जरा लांब पण जाते तेव्हासुद्धा मी असंच हा मेकअप करते, because मला अजिबात आवडत नाही फाउंडेशन वगैरे लावायला. खूप ते केकी वाटतं आणि खूप असं हेवी हेवी वाटतं स्किनवरती. जर वेडिंग वगैरे असेल किंवा मोठी कुठले फंक्शन असेल, पार्टीज असतील तर ठीक आहे, आपण फाउंडेशन यूज करतो. पण म्हटलं की आता एकदम क्विक मेकअप मी करणार आहे आणि त्याच्यासाठी मी एक चार पाचच गोष्टी घेतल्यात मेकअपच्या, त्या तुमच्याबरोबर मी शेअर करते. सो पहिला आहे हे कॉम्पॅक्ट. तर हे कलर इसेन्सचं कॉम्पॅक्ट आहे. हे खूप छान आहे, मला खूप असं चांगलं कव्हरेज देतं. तर तुम्ही पण मी सजेस्ट करेन की एक चांगलं कॉम्पॅक्टमध्ये इन्व्हेस्ट करा जे तुम्हाला एक चांगलं कव्हरेज देईल. खूप छान छान मार्केट्समध्ये आहेत, म्हणजे लोरियलचं आहे, परत मेबलिनचं आहे, खूप छान आहे त्याचं कव्हरेज. तर फुल कव्हरेजवालं कॉम्पॅक्ट ऑलवेजच एक असावं. तो मी हे कॉम्पॅक्ट घेतलं आहे. आणि नंतर माझ्याकडे आहे ही ब्रो पेन्सिल. तर ही आहे ब्रो पेन्सिल, ही ब्राऊन कलरची आहे, ही एल ए कलर्सची आहे, ही मी इकडूनच घेतली होती. आणि कधीही पण ब्रो पेन्सिल ही ब्राऊनच घ्यावी, ब्लॅक नाही घ्यायची, कारण का मग ती खूप असं फेक वाटतं, खूप असे ब्लॅक ब्लॅक आयब्रोज होतात. सो ब्राऊन पेन्सिल खूप असं म्हणजे आपल्याला नॅचरल लुक देतं. सो ब्राऊन पेन्सिलच चांगली आहे. आणि मी नंतर घेतला आहे हा लिप बाम, because माझे लिप्स खूप ड्राय आहेत. कुठलीच माझ्या लिप्सवरती म्हणजे मी लिपस्टिक लावले की खूप ड्राय होते. सो हा लिप बाम मी घेतला आहे. आणि माझा हा ड्रेस आहे थोडा मरून कलरचा, सो मी ही मरून कलरची एक लिपस्टिक घेतली आहे, ही लिक्विड लिपस्टिक आहे, सो मी हे घेतली आहे. आणि हा आहे एक पावडर ब्रश. बस मी एवढंच याच्यामध्ये मेकअप कर करणार आहे. सो चला पटकन मी सुरुवात करते. तर जर तुमची स्किन ड्राय असेल तर थोडंसं मॉइश्चरायझर वगैरे लावून घ्या. तर मी सुद्धा थोडंसं मॉइश्चरायझर आता लावून घेतलं आहे. तर पहिलं मी हे कलर इसेन्सचं कॉम्पॅक्टच लावून घेणार आहे. जस्ट नॉर्मल जसं आपण कॉम्पॅक्ट यूज करतो तसंच मी हे कॉम्पॅक्ट लावणार आहे. आणि फेसबरोबर आपल्याला नेकलासुद्धा लावून घ्यायचं आहे कॉम्पॅक्ट वगैरे. कॉम्पॅक्ट पूर्ण छान असं लावून झालं आहे. तर मी आता हे आयब्रोज फिल करून घेते. आयब्रोज फिल केले की फेसचा एक लुकच खूप छान येतं. सो आयब्रोज फिल करून झाले आहेत. आणि आता मी अप्लाय करते माझ्या लिपवरती लिप बाम.
लिप बाम अप्लाय करून झाला आहे आणि आता मी घेते आहे लिपस्टिक. तर लिपस्टिकसुद्धा लावून झाली आहे आणि खूप छान वाटतोय हा शेड. तर ऑलवेजच आपल्या मीडियम स्किन टोनवरती, इंडियन स्किन टोनवरती असे डार्क शेड खूप छान वाटतात. तर बस मी झाली आहे रेडी. पटकन आता केस मी मोकळी करते, थोडंसं केस विंचरून. आणि हा मी पहिला स्टार्टिंगला थोडेसे हेअर स्ट्रेटनिंग केलं होतं. जर तुम्ही छान असं रेडी होताय, छान कपडे घालताय, पण जर तुमचे हेअरच मॅनेजेबल नसतील तर अजिबात लुक चांगला दिसत नाही. तर ऑलवेज हेअर तुम्ही तुम्हाला जसे आवडतात तसे मॅनेज करा. स्ट्रेट आवडत आहे तर स्ट्रेटनिंगने मॅनेज करा, अदरवाईज तुम्हाला कर्ल्स करायला आवडतात तर तुम्ही कर्ल्स पण करू शकता. पण हेअर ऑलवेजच मॅनेजेबल ठेवा, तरच खूप छान लुक येतो ओव्हरऑल आणि खूप असं छान वाटतं एकदम बघायला. सो चला पटकन मी केस विंचरते आणि मग तुम्हाला दाखवते माझं पूर्ण लुक. तर I am ready आणि खूप छान वाटतो. एकदम सिम्पलसा मेकअप मी आज केला आहे अँड I hope तुम्हाला हा आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. तर चला आता निघायचंच आहे, उशीर झाला आहे ऑलरेडी, सगळे बाहेर वेट करत आहेत तिघंसुद्धा. तर चला बस निघालो आहे आणि <laughs> शैलेश आणि देवांश पुढे गेले, because Devansh फिरायला चला फिरायला चला त्याचं तेच चालू होतं, तर मग ते पुढे घेऊन गेले आणि प्रिशू आणि मी आम्ही दोघेजणी मागून चालतोय. तर इकडे आता मी आली आहे आणि खूप गर्दी आहे. आणि इकडे कसं आहे, चिली कॉम्पिटिशन म्हटलं की इकडे सगळ्यांनी आहे ना काही ना काहीतरी बनवून घेऊन आले आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. तर इकडे जास्त करून बीफ आहे आणि म्हणजे ते आपण तर नाहीच खाऊ शकत ऑब्व्हियसली. आणि इथे एक इंडियनसुद्धा आहे, तर त्यांनी छान असं पाणीपुरी बनवून घेऊन आले, सो ते पण मी तुम्हाला दाखवते. मला हे कन्सेप्टच माहिती नव्हतं, अदरवाईज मी सुद्धा काहीतरी करून घेऊन आली असती, बट it's okay, माझं फर्स्ट टाईम आहे, मी नेक्स्ट इयर नक्की करून घेऊन येईन. सो दाखवते तुम्हाला पटकन. सो हे हॅम आहे आणि असं काहीतरी हे बीफ वगैरे आहे. हे राजमा विथ बीफ आहे I think हे असं. आणि इकडे जसं मी मगाशी बोलली की इंडियन एकाने हा पाणीपुरी आणलं होतं, सो हा आहे रगडा, हे आपल्या चटणी वगैरे आहे आणि या पाणीपुरीच्या पुरी आहेत. आणि गर्दी बघू शकता भरपूर आहे. आणि इकडे कुकीज आहेत.
काय खातो? कुकी खातो तू? तुला आवडली? You like it? Thumbs up, yes. हे काय खाताय?
हे चिप्स आहेत आणि हे काहीतरी आहे, I don't know, लोकांसारखं आहे बाजूला.
ओके, अच्छा, ओके. तर मी जस्ट घरी आली आता आणि खूप मजा केली आज. खूप छान इव्हेंट झालं आणि सगळ्यांनी इकडे आपापल्या घरातून काही ना काहीतरी बनवून घेऊन आले होते, पण सगळंच होतं बीफ आणि ते आपण खात नाही. आणि <laughs> जसं मी बोलली की पाणीपुरी बनवली होती आणि ती बनवली होती की आपली एक महाराष्ट्रीयनच आहे आणि माझी फ्रेंडच आहे, मी तिच्या घरीसुद्धा जाते, इकडे माझ्याच बाजूलाच राहते ती. आणि तिने पाणीपुरी बनवलं आणि सगळ्यांना इतकं आवडलं होतं. म्हणजे तिने स्पायसी असं पा पाणी नाही बनवलेलं, फक्त पुऱ्या होत्या आणि आपला जो रगडा असतो वाटाण्याचा ते बनवलेला आणि स्वीट चटणी बनवलेली आपली चिंचेची आणि हिरवी चटणी बनवलेली. तर त्यांना ते इतकं आवडलं आणि सगळ्यांनी वोटिंग तिलाच केलं आणि तिला प्राईज पण मिळालं. तर ती पण एवढी खुश झाली, शी is very happy. आणि मला पण एवढं चांगलं वाटलं आणि सगळीजणं इतकी स्तुती करत होते आपल्या इंडियन फूडची. तर खरंच खूप छान वाटलं आज एकदम बाहेर गेलो आणि इतकं सगळे खुश झाले ते खाऊन. So I am very happy for her. तर येस गाईज, आणि आजचा दिवससुद्धा इकडेच संपला. जवळजवळ आता साडेआठ वाजले आहेत. खूप गप्पा मारल्या आम्ही तिच्यासोबतसुद्धा आणि आम्ही असं पण कॅज्युअली पण तिला भेटतच असतो आणि बरं वाटलं जरा बोललं कोणाशी तरी, बाहेर गेलो चार चौघात तर खूप छान वाटलं. तर आजचा ब्लॉगसुद्धा मग मी गाईज आता इकडेच एंड करते. अँड I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. तुम्हाला या ब्लॉगमधलं जे काही आवडलं असेल ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आणि एक लाईक मात्र नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला तर मग भेटते अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.